नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण D M E R पदभरती यामध्ये जो आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी जो झालेला पेपर आहे तर त्या पेपरमधील जी के प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या या सेशनमधील आपला पहिला प्रश्न या ठिकाणी आपल्या स्क्रीनवरती आहे. काय प्रश्न होता बघा विद्यार्थी मित्र या ठिकाणी, तर महाराष्ट्रातील बघा प्रश्न बघा या ठिकाणी, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरता असणारा जिल्हा कोणता आहे? बघा, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरता असणारा जिल्हा कोणता आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आला होता. पर्याय बघा, मुंबई शहर, बी मुंबई उपनगर, सी नंदुरबार आणि डी आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रो तो म्हणजे चंद्रपूर. तर बघा, महाराष्ट्रामधील सर्वात कमी साक्षरता दर असणारा जिल्हा कोणता आहे तर तो आहे नंदुरबार. ओके, कोणता आहे? नंदुरबार. लक्षात असू द्या, सर्वात कमी साक्षरता दर कोणत्या जिल्ह्याचा आहे तर तो नंदुरबार या जिल्ह्याचा आहे विद्यार्थी मित्रो. किती आहे तर नंदुरबार जिल्ह्याचा साक्षरता दर जो आहे हा चौसष्ट पॉईंट चार टक्के एवढा आहे. ओके, आणि बघा जर आपल्याला सर्वाधिक विचारलं असतं, ओके सर्वात कमी आहे, जर सर्वाधिक विचारलं असतं तर सर्वाधिक या ठिकाणी असला असता मुंबई उपनगरचा. ओके, मुंबई उपनगरचा काय आहे तर या ठिकाणी सर्वाधिक साक्षरता दर जो आहे हा मुंबई उपनगर जिल्ह्याचा राहिला असता, जो की आहे एकोणनव्वद पॉईंट एक्क्याण्णव टक्के. किती असता विद्यार्थी मित्रो? एकोणनव्वद पॉईंट एक्क्याण्णव टक्के इतका जो आहे हा मुंबई उपनगरचा. ओके, क्लिअर आहे सर्वांना? बघा, साक्षरतेच्या बाबतीत सर्वात जा सर्वाधिक साक्षर आणि सर्वात कमी साक्षर. मग बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी थोडंसं आपण या ठिकाणी एक्सप्लेनेशन बघूया. बघा या ठिकाणी सर्वाधिक साक्षरता म्हटलेलं आहे. बघा सर्वाधिक आहे कुठे? मुंबई उपनगरला आहे. सर्वाधिक कुठे आहे? मुंबई उपनगरला. मग सेकंड नंबरला कोणता येणार? तर सेकंड नंबरचा आहे तो म्हणजे मुंबई शहर. ओके, सेकंड नंबरचा कोणता आहे? मुंबई शहर. आणि तिसऱ्या क्रमांकावरती येतं नागपूर. ओके, तिसऱ्या क्रमांकावरती कोणतं येतं? तिसऱ्या क्रमांकावरती येतं नागपूर साक्षरतेच्या बाबतीत. आणि सर्वात कमी म्हटलं तर कमीच्या हिशोबाने म्हटलं सर्वात कमी साक्षरता असणारे जिल्हे कोणते? तर सर्वात कमी साक्षरता असणारे जिल्हे बघा या ठिकाणी नंदुरबार सर्वात कमी साक्षरता, त्यानंतर जालना आणि त्यानंतर नागपूर. ओके, चलो असा सिक्वेन्स या ठिकाणी असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, सुवर्णदुर्ग किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? बघा सुवर्णदुर्ग हा जो किल्ला आहे हा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारला आहे. पर्याय बघा, पुणे, ठाणे, कोल्हापूर आणि रत्नागिरी. कुठे वसलेला आहे हा? तर विद्यार्थी मित्रो हा जो किल्ला आहे हा येतो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. पर्याय क्रमांक डी रत्नागिरी हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, रत्नागिरीमध्ये सुवर्णदुर्ग हा जो किल्ला आहे त्या ठिकाणी आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, भारतीय कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा, करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडी संबंधित या ठिकाणी आपल्याला हा प्रश्न विचारलेला दिसतोय. पर्याय बघा, ए एम सी सेटलवाड, बी न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी, सी दिनेश महेश्वरी आणि डी आय न्यायमूर्ती बी एस चौहान. ओके, बघा सध्याचे जे कायदा आयोगाचे अध्यक्ष आहेत, तर अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ती आहे न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती या ठिकाणी कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी करण्यात आलेली आहे. ओके, बघा आता विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी जो कायदा आयोग आहे हा सध्याचा तेविसावा आहे. किती आहे? तेविसावा. बघा मग आता तेविसाव्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी या ठिकाणी आपण म्हटलेलं आहे, तर या ठिकाणी जी आहे ही काय या आयोगाची स्थापना झाल्यानंतर सात महिन्यांनी केंद्र सरकारने पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, बघा डेट या ठिकाणी काय, पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश दिनेश माहेश्वरी यांची कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी जी आहे ती नियुक्ती केलेली आहे. ओके, बघा मग आता कायदा अध्यक्ष जे आहे या ठिकाणी आपण थोडंसं या ठिकाणी दिनेश माहेश्वरी यांच्या संदर्भात थोडीशी आपण माहिती जाणूया. बघा दिनेश माहेश्वरी जे आहे यांचा जन्म हा पंधरा मे एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये उदयपूर राजस्थानमध्ये झाला. ओके, आणि शिक्षण काय, बी एस सी भौतिकशास्त्र आणि एल एल बी. बघा यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये जे आहे राजस्थानच्या बार काउन्सिलमध्ये त्यांनी वकील म्हणून नोंदणी केली. त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार पंधरा या प्रदीर्घ कालावधीकरता ते राजस्थान उच्च न्यायालयातील मुख्य त्या ठिकाणी काय न्यायाधीश राहिले. त्यानंतर दोन हजार पंधरा सोळा या साली ते अलाहाबाद उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून त्यांनी कार्य केलं. ओके, बघा याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्र सोळा अठरा मध्ये न्यायाधीशांचे जे आहे हे मेघालयाचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीस मध्ये उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले. त्यानंतर एकोणीस ते तेवीस यामध्ये काय सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. ओके, ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश त्या ठिकाणी होते. बघा आता कायदा आयोग काय आहे बरं मग या ठिकाणी बघा तेविसावा जो कायदा आयोग आहे हा कशा संबंधित आहे? ही एक गैरवैधानिक संस्था आहे. ओके, ही काय गैरवैधानिक संस्था आहे. तिची स्थापना कधी झाली कायदा आयोगाची स्थापना? तर एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ला कायदा आयोगाची जी आहे स्थापना झाली होती. याचा कार्यकाळ किती असतो? बघा कार्यकाळ किती आहे? ऑगस्ट दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे. ओके, तीन वर्ष. एक बघा एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस पर्यंत हा कार्यकाळ आहे. आणि मंत्रालय कोणतं आहे? तर कायदा आणि न्याय मंत्रालया अंतर्गत असतो. ओके, बघा अध्यक्ष न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी.
बघा विद्यार्थी मित्रो, होप सर्वांना हा प्रश्न समजला असेल. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील. आणि सोबतच जर तुम्हाला या प्रश्नांची पीडीएफ जर हवी असेल तर पीडीएफ डाउनलोड करण्याकरता तुम्ही आपलं काय करायचं आहे, आपलं Telegram Channel तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, आपलं Telegram Channel तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. बघा पुढचा प्रश्न काय आहे, जागतिक सूर्य दिन. बघा इम्पॉर्टंट प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, जागतिक सूर्य दिन हा कधी साजरा केला जातो? बघा जागतिक सूर्य दिन हा कधी साजरा केला जातो असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारला आहे. बघा कधी साजरा केला जातो जागतिक सूर्य दिन? चोवीस एप्रिल, पाच मे, तीन मे की एक मे? बघा चोवीस एप्रिल, पाच मे, तीन मे की एक मे? बघा विद्यार्थी मित्रो, महत्वपूर्ण प्रश्न आहे, जागतिक सूर्य दिन विचारलेला आहे या ठिकाणी. ओके, जागतिक सूर्य दिन कधी साजरा केला जातो? तर जो जागतिक सूर्य दिन आहे हा विद्यार्थी मित्रो दरवर्षी तीन मे रोजी साजरा केला जातो. कधी? तीन मे. पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रो एक मे जो आहे हा जागतिक कामगार दिन म्हणून. ओके, एक मे काय आहे या ठिकाणी, हा जागतिक कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. बघा आंतरराष्ट्रीय दिवस जे आहेत, महत्वपूर्ण आंतरराष्ट्रीय जागतिक जे दिवस आहेत त्याच्यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारला जात आहे, त्यामुळे तो टॉपिक सर्वांनी व्यवस्थितरित्या क्लिअर करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्र, जर व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे, जेणेकरून त्यांना देखील या क्लासचा फायदा हा होईल. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढचा प्रश्न काय, तत्पूर्वी आता थोडंसं या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेन सांगतो. बघा चोवीस एप्रिल काय, चोवीस एप्रिल राष्ट्रीय पंचायत राज दिन, पाच मे जागतिक हास्य दिन, तीन मे आंतरराष्ट्रीय सूर्य दिन आहे आणि एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन. ओके, चला पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर आपलं Telegram Channel जॉईन करायचं आहे विद्यार्थी मित्रो. चला पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय, महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ थांबवण्याचे कारण काय होते? बघा महात्मा गांधीजींनी सुरू केली जी असहकार चळवळ होती, तर ही असहकार चळवळ थांबवण्याचं कारण काय आहे? ऑप्शन्स बघा काय आहे, तर पर्याय गांधीजींना अटक झाली होती म्हणून, बी काँग्रेसचा विरोध होता म्हणून, सी चौरी चौरा घटना की पहिले महायुद्ध. तर बघा असहकार चळवळ थांबवण्याचं मुख्य कारण कोणतं आहे, तर ते आहे विद्यार्थी मित्रो चौरी चौरा ही घटना. ओके, चौरी चौरा जी घटना घडली ती घटना या ठिकाणी त्याचं मुख्य कारण आहे. ओके, बघा आता विद्यार्थी मित्रो ही जी घटना आहे ही घटना आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी काय होतं, तर एक पोलीस चौकी जाळण्यात आली होती. बघा या ठिकाणी पोलीस चौकी जाळण्यात आली आणि त्यामध्ये अनेक पोलिसांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता, म्हणजे बावीस पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी मृत्युमुखी पावले होते. बघा चौरी चौरीची घटना कधी आहे, ही आहे पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीसची. ओके, चौरी चौरा ही जी घटना आहे ही पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीसची घटना आहे. उत्तर प्रदेशमधील गोरखपूर जिल्ह्यातील चौरी चौरा या ठिकाणी ही घटना घडली आणि शेतकऱ्यांच्या ओके मोर्चावर पोलिसांनी गोळाबार गोळीबार केला आणि यामुळे चिडलेल्या जमावाने काय केलं तर पोलीस चौकीच पेटवून दिली. ओके, काय केलं, जे चिडलेला जो जमाव होता त्या जमावाने पोलीस चौकीच पेटवून दिली आणि त्यामध्ये बावीस पोलीस जे आहेत ठार झाले होते. ओके, काय होते, बावीस पोलीस हे ठार झाले होते. याच कारणामुळे काय तर महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ ही त्या ठिकाणी थांबवली होती. ओके, बघा या घटनेने व्यथित होऊन अकरा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी गांधीजींनी असहकार चळवळ मागे घेतली आणि बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी काँग्रेस जी कार्यकारी होती बघा बारडोली जो ठराव होता त्याने काय असहकार चळवळ मागे घेतली. बघा ठराव देखील या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे. कोणत्या ठरावानुसार झाली, बारडोली ठरावानुसार असहकार चळवळ जी आहे ती मागे घेण्यात आली होती. ओके, चला बघा विद्यार्थी मित्रो, जर व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. सोबतच या प्रश्नांची पी डी एफ जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर आपलं Telegram Channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना कोणी केली? बघा सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना कोणी केली असा प्रश्न आहे. पर्याय बघा, Swami Dayanand Saraswati, B Swami Vivekananda, C Annie Besant आणि डी आहे केशवचंद्र सेन. ओके, बघा या ठिकाणी सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना म्हटलेला आहे विद्यार्थी मित्रो, सेंट्रल हिंदू कॉलेज. ओके, बघा या ठिकाणी ऑप्शन जे आहे काय आपल्याला दिलेले आहेत, कोणी केली मग सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना जी आहे ही कोणी केली, तर ही केली ॲनी बेझंट यांनी. ओके, कोणी केली तर ही ॲनी बेझंट यांनी स्थापना केली. ऑप्शन नंबर तीन आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा सेंट्रल हिंदू कॉलेज जे आहे विद्यार्थी मित्रो हे अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये ॲनी बेझंट यांनी वाराणसी या ठिकाणी स्थापन केली. ओके, कुठे स्थापना झाली होती त्याची? वाराणसी या ठिकाणी त्याची स्थापना झाली होती. आणि त्याचेच रूपांतर एकोणीसशे सोळा मध्ये जे आहे बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, बघा बनारस हिंदू युनिव्हर्सिटी जी आहे त्यामध्ये त्याचं रूपांतर झालं. आणि संस्थापक कोण तर पंडित मदन मोहन मालवीय हे संस्थापक होते. ओके, बघा संस्थापक कोण, बनारस हिंदू युनिव्हर्सिटीचे संस्थापक कोण, पंडित मदन मोहन मालवीय हे त्या ठिकाणी संस्थापक होते. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना हा प्रश्न. बघा याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रो आता थोडंसं बघा पहा या ठिकाणी एक प्रश्न होता, या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला एक्सप्लेनेशन दिसते की आयोगासंदर्भात आहे, राधाकृष्ण आयोग. ओके, बघा राधाकृष्ण आयोग हा कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आला होता? ओके, तर हा जो आयोग आहे हा याचे कोणाच्या अध्यक्षतेखाली, तर डॉक्टर राधाकृष्ण यांच्या अध्यक्षतेखाली. आणि कशासाठी होता? विद्यापीठ शिक्षणासंबंधी अहवाल देऊन सुधारणा घडवून आणण्याकरता हा त्या ठिकाणी होता. ओके, चला बघा मग काय याच्यामध्ये उच्च शिक्षणाचे तीन प्रमुख उद्देश आहेत. एक म्हणजे सर्वसामान्य शिक्षण, दुसरा आहे संस्काराचे शिक्षण आणि तिसरं आहे व्यावसायिक शिक्षण. असे तीन या ठिकाणी त्याचे प्रमुख उद्देश होते. ओके, चला बघा विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? बघा बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी जी आहे तर या बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? पर्याय बघा, जगन्नाथ शंकर शेठ, बी आचार्य बाळशास्त्री जांभेकर, सी लोकमान्य टिळक की पर्याय क्रमांक डी गोपाळ हरी देशमुख. कोणी केली? तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी पर्याय क्रमांक ए जगन्नाथ शंकर शेठ यांनी जी आहे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापनाही केली होती. आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर काय? जगन्नाथ शंकर शेठ. ओके, पहा आता जगन्नाथ शंकर शेठ यांचा जो जन्म आहे हा दहा फेब्रुवारी अठराशे तीन रोजी कुठे झाला? मुरबाड या ठिकाणी. ओके, मुरबाड कुठे आहे? ठाणे जिल्ह्यातील आहे आणि येथील श्रीमंत मुरकुटे कुटुंबामध्ये यांचा हा जन्म झाला होता. ओके, मुरकुटे कुटुंबात यांचा जन्म झाला. सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न मध्ये या ठिकाणी नाना शंकर शेठ यांनी स्थापन केलेली बॉम्बे असोसिएशन ही मुंबईतील पहिली राजकीय संघटना होती. बघा यांनी स्थापन केलेली बॉम्बे असोसिएशन ही मुंबईमधील पहिली राजकीय संघटना त्या ठिकाणी होती. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रो, यमुना पर्यटन ही कादंबरी कोणाची आहे? बघा म्हणजेच काय, यमुना पर्यटन ही जी कादंबरी आहे ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे असा प्रश्न आहे. पर्याय बघा, A Pandita Ramabai, B Tarabai Shinde, C Mahatma Phule आणि डी आहे बाबा पदमनजी. ओके, बघा विद्यार्थी मित्रो महत्वपूर्ण आहे, सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये टाकायचंच आहे. ओके, बघा यमुना पर्यटन ही जी कादंबरी आहे ही कोणाची आहे? बाबा पदमनजी यांची आहे. ओके, बाबा पदमनजी यांची आहे. यमुना पर्यटन हे काय, तर ही मराठीतील पहिली कादंबरी आहे. ओके, काय आहे ही? आपल्या मराठीतील पहिली कादंबरी आहे, मराठीतील पहिली कादंबरी आहे. ओके, बघा थोडंसं आपण या ठिकाणी याचं एक्सप्लेनेशन बघूया. पहा काय, बाबा पदमनजी यांनी ही कादंबरी आहे, मराठीतील पहिली कादंबरी आहे आणि अठराशे साठ मध्ये ही लिहिली गेली होती. ओके, अठराशे साठ मध्ये ही जी आहे लिहिली गेली होती. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर या प्रश्नांची पी डी एफ हवी असेल तर पी डी एफ मिळवण्याकरता आपलं Telegram Channel तुम्ही जॉईन करू शकता, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशातील प्रतिक्रियेमुळे भारतात खिलाफत चळवळ सुरू झाली? बघा, कोणत्या देशातील प्रतिक्रियेमुळे भारतामध्ये खिलाफत चळवळ सुरू झाली असा प्रश्न आहे. बघा, महत्वपूर्ण प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. इंग्लंड, जर्मनी, ब्रह्मदेश की तुर्कस्तान? बघा, खिलाफत चळवळ विचारलेली आहे. ओके, भारतात जी खिलाफत चळवळ झाली ही कोणत्या देशाची प्रतिक्रिया होती? ओके, कोणत्या देशामधील प्रतिक्रिया होती या ठिकाणी खिलाफत चळवळीची? तर ही होती विद्यार्थी मित्रो तुर्कस्तान. ओके, तुर्कस्तान पर्याय क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. पहा विद्यार्थी मित्रो, तुर्कस्तानच्या सुलतानाला जगातील सर्व मुस्लिम जी व्यक्ती होती ही धर्मगुरू म्हणजेच खलिफा मानत. काय मानत? खलिफा. परंतु पहिल्या महायुद्धात तुर्कस्तानने इंग्लंडच्या विरोधात पवित्रा घेतला, त्यामुळे भारतात जी आहे खिलाफत चळवळ सुरू झाली. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार बघा वयोगट सहा ते चौदा या वयोगटातील सर्व मुलांसाठी ओके मोफत व सक्तीच्या शिक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. कोणत्या कलमानुसार? कलम एकवीस सी, ऑप्शन बी कलम बत्तीस, ऑप्शन सी कलम एकवीस ए आणि डी आहे कलम बावन्न. कोणत्या कलमानुसार झाली? तर ही आहे कलम एकवीस ए. ओके, पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा कलम बत्तीस जे आहे या ठिकाणी कलम बत्तीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेचा आत्मा म्हटलेला आहे. ओके, कलम बत्तीस जे आहे याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचा आत्मा म्हटलेला आहे. आणि वयोगट जे आहे चौदा वयोगटापर्यंत, किती सहा ते चौदा पर्यंत ज्याला मोफत व सक्तीचे शिक्षण कलम एकवीस ए नुसार. ओके, पहा आता कलम एकवीस ए काय सांगतं? तर शिक्षणाचा हक्क. काय सांगतं? शिक्षणाचा हक्क. मग यामध्ये बघा राज्यसंस्था सहा ते चौदा वयोगटापर्यंतच्या मुलांना कायद्याने ठरविल्यानुसार मोफत व अनिवार्य शिक्षण उपलब्ध करून देईल असं त्यामध्ये नमूद आहे. ओके, पहा आता याच्या व्यतिरिक्त काही अजून कलमे आहेत.